Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण कोबीची वडी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी पाव किलो कोबी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून चॉप केलेले आहे बारीक. त्यासाठी एक वाटी बेसन घेतलेले आहे, हिरवी मिरची, आलं लसूण ठेचून घेतलेले आहे एक चम्मच, धणे जिरे पावडर घेतलेले आहे एक एक चम्मच, हे ओवा आणि तीळ घेतलेले आहे एक मोठा चम्मच, चिमूटभर हिंग घेतलेले आहे, हा घरगुती कोळी मसाला घेतलेला आहे एक चम्मच, अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेले आहे. आता एक मिक्सिंग बाउलमध्ये आपण सगळे साहित्य मिक्स करून घेऊया. तर पहिले कोबी घेते, तर सगळे साहित्य घालूया त्याच्यामध्ये. आता धणे पावडर, जिरे पावडर घालते, हिंग घालते, हळद घालते, कोळी मसाला घालते, तीळ आणि ओवा घालते, हा ठेचा घालते आलं लसूण मिरचीचा आणि मीठ घालते पहिले. आता आपण सगळे मिक्स करून घेऊ. आता कोबीला पण पाणी सुटते, त्याप्रमाणे आपल्याला बेसन घालायचं आहे. कोबीची भाजी आवडीने कोण खात नाही उग्रवासामुळे, तर त्यासाठी वडी बनवून द्या, सगळे आवडीने खातील घरातली लोकं, मुलांना सुद्धा आवडेल. अशी आपण वडी वाफवून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि आपल्याला लागेल तशी आपण तळून घ्यायची. सात आठ दिवस चांगली टिकते बनवून ठेवली तर. बेसन घालते. ह्या वडीमध्ये आपण ओवा, हिंग वगैरे घातलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला ही वडी बाधत नाही, काही त्रास होत नाही. चांगला गोळा बनवायचा आहे त्याचा आपल्याला. सगळे साहित्य मिक्स झालेले आहेत. आता आपण वडी थापून घेऊया. आता वडी थापण्यासाठी आपण एक अशी प्लेट घेतलेली आहे, तर त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे प्लेटला प-, पहिले, आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे थापायचं आहे सगळं पीठ असं टाकून असं पसरवायचं आहे.
अशी पातळ आपल्याला थापून घ्यायची चांगली. अशी नक्की नक्की बनवून बघा, आपल्या जेवणाची लज्जत वाढते ह्याच्याने. साईड डिश आपण घेतली जेवणावर खायला तर. आता आपण वरून थोडे तीळ घालूया, त्याच्यामुळे आपली वडी दिसायला पण छान दिसते आणि चवीला पण चांगली अजून खमंग लागते. अशी थोडी दाबून घेऊया. आता गॅसवरती मी एका टोपामध्ये पाणी ठेवले उकळायला आणि त्याच्यावर चाळण ठेवलेले आहे. आता एक प्लेट आपण त्याच्यावर ठेवूया वाफवण्यासाठी. आता ही वडी आपण पंधरा ते वीस मिनिटं वाफवून घ्यायची आहे. आता झाकण ठेवते. मीडियम गॅसवरती चांगली वाफवून घ्या पंधरा ते वीस मिनिटं. आता पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत, आपली वडी वाफवून झालेली आहे. आता आपण थंड करू आणि कट करून त्याला तळून घेऊया. तर आता कोबीची वडी आपण अशी कट करून घेतलेली आहे, तर आपण तळून घेऊया आता. आता एका कढईमध्ये मी तेल ठेवलेलं आहे तापायला, आपण तळून घेऊया आता वडी. कोबीची भाजी कोण खात नसेल त्यांच्यासाठी चांगला ऑप्शन आहे हा, नक्कीच बनवून बघा तुम्ही, खूप छान बनतात वड्या. गोल्डन रंगावरती आपण दोन्ही बाजूने चांगल्या तळून घेऊया. एका मिनिटातच आपली वडी तयार होते, कारण आपण वाफवलेलीच वडी असते, ते काही एवढी शिजवायची गरज नाही. खमंगपणा येण्यासाठी म्हणून तळून घ्यायला लागते ती. आता आपली वडी तयार आहे, आपण काढून घेऊया. जास्त वेळ नाही लागला आपल्याला वडी तळायला.
तर अशा प्रकारे आपण सगळ्या वड्या तळ-, तळून घेऊया. तर अशा प्रकारे आपली खमंग खरपूस कोबीची वडी तयार आहे. ह्या पद्धतीने नक्की बनवा मैत्रिणींनो, खूप छान बनते. माझी व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.